Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. सगळ्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? मिळालेच असतील. आमच्या इथे पण सगळ्यांना मिळालेले आहेत. तर प्रत्येकाची प्रतिक्रिया काय आहे ते बघा. तुम्हाला मिळाले लाडक्या बहिणीचे पैसे?
हो, आशा चंद्रशेखर बोबडे.
तर तुम्ही हं.
मी खूप आतुरतेने वाट बघते ह्या पैशाची.
हं.
मला कुठलाही आधार नाही आहे.
हं.
एक तर मला रक्तातला वात आहे.
हं.
मला भरपूर प्रकारचे म्हणजे दवाखाना आहे, त्यामुळं मला त्या दवाखान्यासाठी पैसे लागतात आणि मी प्रत्येक वेळेस ह्या पैशाची वाट बघत असते. मला खूप गरज आहे. सरकार म्हणले होते एकवीसशे चालू करणारे, पण नाही आले एकवीसशे, दीडच आलेले आहेत.
हं.
हे असं माझं आयुर्वेदिक औषध आहे. ही पुडी असती ती मला एक पुडी पंध पंधरा दिवसाला असती, दोनशे वीसला एक पुडी येते आणि एक पुडी फक्त पंधरा दिवस जाते.
हं. किती त्याची किंमत किती आहे? हं. म्हणजे तुम्हाला आलेले सगळे पैसे लाडक्या बहिणीचे तुम्ही औषधासाठी उपयोग केला.
माझे औषधात हां मला कुठला पण आधार नाही आहे.
हं.
आम्ही आमचा जीवावरच जगतो.
ठीक आहे.
मी संगीता लोहार.
हं.
मी लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या मुलीसाठी वापर केला. क्लासची फी भरली. शिक्षणासाठी वापर.
उषा उबाळे बा उषा बाबुराव उबाळे. मी घरासाठी घर भाडं देण्यासाठी पैसे वापरले.
मला म्हणलं मी नाही कधी.
घराचं भाडं देण्यासाठी का?
हां, हो.
म्हणजे सगळ्यांनी चांगला उपयोग केला. तुम्ही कशासाठी केला?
आता नाव सांगायचं ना.
नाही नाव सांगितलं तरी सांगा की काय फरक.
नंदा यादव बिशे. मला आहे ना बचत गटाचं मी कर्ज काढलं होतं, त्या कर्जाची फेड करायसाठी मी त्या पैशाची वाट बघत होते. काल मिळालं तर ते कर्ज मी भरून टाकलं.
चांगला उपयोग केला.
विनीता विजय कुमार. ते बचत आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहे. म्हणजे पोर मुलाचे फी भरायसाठी आम्ही उपयोगला आले आहोत.
प्रत्येक लाडक्या बहिणीने पैशाचा उपयोग चांगला केलेला आहे.
नमस्ते सर, बरं झालं, thank you, तुम्ही धन्यवाद, तुम्ही पैसे पाठवले मला. आ- लाडक्या बहिणीचे पैसे आलेत मला, पण मी विधवा महिला आहे, त्याच्यासाठी लय मला हे आहे, पैशाचा उपयोग झाला, पण बरं झालं, धन्यवाद.
पैशाचा उपयोग झाला. या बोबडे बोबडेताईंना परत आपलं मनोगत सांगायचं आहे, ते सर्वांनी ऐका.
आम्ही दोघं पण खूप वयस्कर आहेत, तरी पण आम्ही आमच्यासाठी कष्ट करून जगतोय. ह्याची सरकारने दखल घ्यावी.
अजून काही सांगायचंय?
आम्ही.
आपण पलंगी मावशीकडे आलेलो आहे, त्यांनी त्याच्या पैशाचा काय उपयोग केला ते सांगा. सांगा हो पलंगी मावशी.
मला जे पैसे मिळालेले पंधराशे ते माझ्या शुगरच्या गोळ्या औषधाला होत्यात, ते पैसे खर्च होतात.
खर्च होतात. सरकार म्हणजे चांगलंच सोय केलेली आहे,
हो, ते सोय चांगलीच केलेली. महिन्याच्या महिन्याला गोळ्या औषधाला ते पैसे खर्च होतात.
पैसे उपयोगाला येतात.
हो.
अशा प्रकारे आमच्या संपूर्ण कॉलनीतील बायकांनी पैशाचा, सरकारने दिलेल्या पैशाचा, लाडक्या भावांच्या पैशाचा बहिणींनी योग्य तो विनियोग केलेला आहे. या मुंबईच्या ताईत यांनी पण लाडक्या बहिणीच्या पैशाचा काय केलं आपण त्यांना विचारूया. कधी मिळाला हप्ता तुम्हाला?
आम्हाला स्टार्टिंगपासनं कधी चालू झालं होतं आपल्याला? पहिल्या महिन्यापासून हप्ता जसा चालू झाला तशी मी स्वतः वॉशिंग मशीन घेतली.
जून नाही, आत्ताचा दहावा हप्ता कधी मिळाला?
आता ह्या महिन्यातला भेटला ना तीस तारखेला, एक एक तारखेला आले मला पैसे.
होय.
त्यानंतर ना मी स्वतःची वॉशिंग मशीन घेतली, त्याचे हप्तेसुद्धा मी एकटीने फेडले लाडक्या बहिणीच्या पैशामधून. एकनाथ सरांचं खूप खूप अभिनंदन.
Thank you. या प्रकारे कौटुंबिक जीवनात महिलांना लाडक्या बहीण योजनेचा कसा फायदा झाला ते त्यांनी आत्ता सांगितले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.